मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील अनागोंदी कारभार आणि बोकाळलेल्या भ्रष्टाचाराचा सातत्यानं भांडाफोड करणाऱ्या सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या लढ्यात प्रचंड असे यश प्राप्त झालेलं आहे. सरकारी यंत्रणेत राहून भ्रष्टाचाराचे लोणी खाऊन खाऊन बोके बनलेल्या अधिकाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारला जाऊ लागलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या नेहमी चर्चेत असलेले भांडार विभागात कार्यरत असताना साहित्य खरेदीत प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माजी भांडारपाल प्रकाश नामदेव बोते यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले. या कारवाईमुळे जिल्हा रुग्णालयातील इतर भ्रष्टाचारांचे धाबे दणाणले असून सगळीकडे सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या भ्रष्टाचाराविरोधी लढ्याचे मोठे कौतुक करण्यात आलंय. तत्कालीन अकोला आरोग्य उपसंचालक तरंग तुषार वारे यांनी काढलेल्या एका आदेशानुसार प्रकाश बोते यांना निलंबित करण्यात आलं असून निलंबन काळात त्यांची बदली वाशिम येथील क्षयरोग कार्यालयात करण्यात आली आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या सोबतच बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजय गायकवाड यांनी या संदर्भात थेट विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून हा प्रश्न सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला होता. प्रकाश बोते हे अनेक वर्ष जिल्हा सामान्य रुग्णालयातील भांडार विभागात भांडारपाल म्हणून कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात भांडार विभागाचा भंडारा झाला होता. त्यांच्या कार्यकाळात अनेक प्रकारची साहित्य, उपकरणे, औषधींची खरेदी करण्यात आली होती. मात्र यातील बरेचसे साहित्य हे भांडार विभागात कधी पोहोचलेच नाही. खरे तर या प्रकरणात केवळ प्रकाश बोते यांच्या निलंबनावर भागणार नाही, कारण जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांसाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आलेल्या साहित्याला पाय कसे फुटले, हे साहित्य गेले कुठे, याचा उलगडा बोथे यांनी सखोल चौकशी करून आणि व्याजासह वसुली करूनच होईल. शिवाय या प्रकरणात आणखीन कोणाकोणाचे हात ओले झालेत आणि कोणी कोणी आपल्या तुंबड्या भरण्याचं काम केलंय, त्याचाही उलगडा होणं गरजेचं आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जिल्हा रुग्णालयासह स्त्री रुग्णालय जो काही भ्रष्टाचार बोकाळला आहे त्या संदर्भात आम्ही सातत्यानं भांडाफोड करत आहे. एवढंच नाही तर काही महिन्यांपूर्वी जेव्हा जिल्हा रुग्णालयातील गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी एक समिती आली होती, त्या समितीला प्रत्यक्ष भेटून भ्रष्टाचारासंदर्भात माहिती देखील समितीच्या सदस्यांना देण्यात आली होती. त्यामुळे हा संपूर्ण भ्रष्टाचार उघडकीस करण्यासाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं मोठा लढा लढलेला आहे. प्रकाश बोते यांच्या निलंबनासंदर्भात झालेल्या आदेशात म्हटलं आहे की बोते यांनी विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. जसे पाईपलाईनचं काम, कार्यालयीन furniture, coolers, electric motor, generator, कंत्राटी कर्मचारी भरती, जीएसटी भरणा, नियमबाह्य कामांसह इत्यादींची खरेदी, छपाई कार्य, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम खरेदी, व्हेंटिलेटर खरेदी, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर स्प्रे खरेदी, मोबाईल एक्सरे युनिटची खरेदी, डायलिसिस मशीनची खरेदी नियमाप्रमाणे हाफकिनच्या बायो फार्मास्युटिकलकडून खरेदी न करणं, विहित रकमेचे मुद्रांक शुल्क करून विविध करारनामे न करणं, विविध प्रकारच्या खरेदी संदर्भात फाईल आणि कागदपत्रे अपूर्ण ठेवणं, जडसंग्रह नोंदवहीमध्ये योग्य त्या नोंदी न घेणं, भांडाराची नियमाप्रमाणे 6 महिन्यातून एकदा पडताळणी न करणं असे विविध प्रकारचे ठपके प्रकाश बोते यांच्या कामकाजावर ठेवण्यात आले. विशेष म्हणजे जेव्हा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या भांडार विभागाचे लेखापरीक्षण झाले तेव्हा प्रकाश बोते यांनी भांडार विभागाच्या कामकाजासंदर्भात योग्य दस्तऐवज सादरच केले नव्हते, कारण काहीही करून त्यांना त्यांचा भ्रष्टाचार लपवायचा होता, हे आता स्पष्ट झालंय. भांडार विभागातील भ्रष्टाचारासंदर्भात प्रकाश बोते यांच्यावर कारवाईचा बडगा तर उगारला गेला आहेच, परंतु या भ्रष्टाचारात केवळ बोते हेच फक्त सामील आहेत असं कोणीही समजू नये, कारण या भ्रष्टाचारात आणखीनही काही कर्मचाऱ्यांसह बडे बडे मासे सखोल चौकशी झाल्यास गळाला लागण्याची दाट शक्यता आहे. गेल्या काही वर्षात जिल्हा रुग्णालयात येऊन गेलेल्या सर्व जिल्हा शल्यचिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक या सर्वांची चौकशी होणं गरजेचं आहे. जिल्हा रुग्णालयात आज भ्रष्टाचारांचा प्रचंड बोलबाला आहे, त्यामुळे त्यातील सर्वांची चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित आहे. तसेच झाल्यास जिल्हा सामान्य रुग्णालयातून भ्रष्टाचाराचा संपूर्ण नायनाट होईल आणि सर्वसामान्यांच्या चांगल्या आरोग्याचं ब्रीद घेऊन कार्यरत असणारे जिल्हा रुग्णालय खऱ्या अर्थानं जनतेचे असल्याचं सिद्ध होईल. जोपर्यंत ही सर्व प्रक्रिया पूर्ण होत नाही, तसंच जिल्हा रुग्णालयातील शेवटच्या भ्रष्टाचारावर कारवाई होत नाही, तोपर्यंत सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन काही केल्या आपला हा लढा थांबवणार नाही. भ्रष्टाचाराविरोधातील या अंतहीन लढ्यासाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं कार्यरत राहणार आहे. जिल्हाधिकारी साहेबांच्या शासकीय आदेशाची बेजबाबदार सार्वजनिक बांधकाम उपविभागीय विद्युत विभाग अधिकारी गौरकरकडून नियमांचा भंग. City news Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.